नमस्कार रसिक श्रोते हो. चोवीस मे नॅशनल ब्रदर्स डे. आजकालच्या या काळात प्रत्येक नातं आपण एका पर्टिक्युलर दिवशी साजरं करतो, सेलिब्रेट करतो. मग ते भावा बहिणींचं असो, आई वडिलांचं असो, मैत्रीचं असो, कुठलंही नातं असो. पण खरोखरच कुठल्याही नात्याला एका दिवसामध्ये आपल्याला बांधता येत नाही. साजरं करणं, सेलिब्रेट करणं हे नक्कीच चांगली गोष्ट असली तरीसुद्धा कुठलंही नातं हे एका दिवसापुरतं नक्कीच मर्यादित नसतं. असंच एक नातं म्हणजे भावा बहिणीचं. अशा या भावावर मी केलेली एक सुरेख कविता आज आपल्यासोबत शेअर करते आहे. ऐकूया. भाऊ. भाऊ म्हणा, भैया म्हणा किंवा म्हणा दादा. भाऊ म्हणा, भैया म्हणा किंवा म्हणा दादा, नेहमीच घेतो बहिणीच्या मनाचा तो ताबा. न सांगता न बोलता, न सांगता न बोलता असते त्याचे लक्ष, कारण असतो त्याचा प्रत्येक गोष्टीवर बारीक कटाक्ष. कधी होतो धीर गंभीर, कधी होतो धीर गंभीर, कधी जाणवतो तो उदास. कधी होतो धीर गंभीर, कधी जाणवतो तो उदास, पण प्रत्येक परिस्थितीवर मात करण्याचा मात्र असतो त्याचा ध्यास. पण प्रत्येक परिस्थितीवर मात करण्याचा मात्र असतो त्याचा ध्यास. कधी प्रेमळ, कधी प्रेमळ, कधी हळवा, कधी असतो मानी. कधी प्रेमळ, कधी हळवा, कधी असतो मानी. आई वडील, मित्रमैत्रिणी, प्रत्येकाच्या आयुष्यात त्याचे स्थानच भारी. मोठा असो वा असो लहान, मोठा असो वा असो लहान, बहिणीसाठी मात्र असतो तो खास. मोठा असो वा असो लहान, बहिणीसाठी मात्र असतो तो खास. कारण लहान सहान गोष्टींमध्ये पण असतो त्याचा वास. कारण लहान सहान गोष्टींमध्ये पण असतो त्याचा वास. नसतो जेव्हा आजूबाजूला, नसतो जेव्हा आजूबाजूला जाणवते त्याची कमी. नसतो जेव्हा आजूबाजूला जाणवते त्याची कमी. प्रत्येकाला एकतरी भाऊ असावाच, हीच खरी आयुष्याची हमी. प्रत्येकाला एकतरी भाऊ असावाच, हीच खरी आयुष्याची हमी.
कशी वाटली कविता नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमचं आणि तुमच्या भावाचं नातं, तुम्हाला आठवणारी एखादी त्याच्याबद्दलची आठवण किंवा एखादी छानशी गोष्ट सुद्धा कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.